रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. उरणमध्ये शिंदे गट शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. तेहतीस पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे समोर आले आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांची धामधूम सुरू असतानाच रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातून मोठी बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाला येथे जबर धक्का बसला आहे. तब्बल तेहतीस पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन पक्षातून सामूहिक राजीनामे दिले आहे. ही घटना महायुतीतील अंतर्गत तणाव आणि स्थानिक नाराजीची परिणिती मानली जात आहे. चला या प्रकरणाच्या सगळ्या बाजू सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. या सामूहिक राजीनाम्याचं मुख्य कारण आहे उरण विधानसभा मतदारसंघाच्या जिल्हा प्रमुखपदी झालेली बदल. यापूर्वी अतुल भगत हे उरण विधानसभा जिल्हा प्रमुख होते. त्यांना अचानक पदावरून हटवून त्यांच्या जागी विनोद साबळे यांची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने झाल्याचं सांगितलं जात आहे. अतुल भगत हे पक्षवाढीसाठी खूप मेहनत घेणारे नेते मानले जातात. त्यांना डावलून बाहेरून आलेल्या व्यक्तीला प्राधान्य दिल्याने पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. या नाराजीची परिणिती म्हणजे उरण तालुका प्रमुख दीपक ठाकूर आणि पनवेल तालुका प्रमुख रघुनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकूण तेहतीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. हे राजीनामे शिवसेना सचिव संजय मोरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आहे. राजीनामा देणाऱ्यांमध्ये तालुका स्तरावरील प्रमुख नेते, शाखा प्रमुख आणि इतर कार्यकर्ते आहेत. त्यांनी आपल्या राजीनामा पत्रात स्पष्ट म्हटलं आहे की आमदार महेंद्र थोरवे यांच्या मनमानी कारभार आणि एकतर्फी निर्णय घेण्याची पद्धत यामुळे पक्षातील कार्यकर्ते दुखावले गेले आहेत. मित्रांनो, हे प्रकरण फक्त नियुक्तीपुरतं मर्यादित नाही. याचं मूळ आहे नुकत्याच झालेल्या उरण नगर परिषद निवडणुकीत. त्या निवडणुकीत महायुतीची एकजूट दिसली नव्हती. शिवसेना शिंदे गटाने भाजपाशी युती न करता स्वतंत्रपणे उमेदवार उभे केले होते. प्रचारादरम्यान दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार टीकाटिप्पणी झाली होती. भाजपाने शिंदे गटाच्या नेत्यांवर थेट हल्ला चढवला होता, तर शिंदे गटानेही भाजपाला प्रत्युत्तर दिलं होतं. या निवडणुकीत भाजपाला चांगलं यश मिळालं, पण शिंदे गटाला फारसा फायदा झाला नाही. यामुळे महायुतीत स्थानिक पातळीवर तणाव निर्माण झाला. वरिष्ठ नेत्यांनी युती जपली तरी खालच्या स्तरावर नाराजी कायम राहिली. आता ही नाराजी उफाळून झाली आहे आणि ती सामूहिक राजीनाम्यांच्या रूपाने बाहेर पडली आहे. उरण आणि पनवेल हे रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचे तालुके आहेत. येथे शिवसेनेची मोठी ताकद आहे. उरण हे औद्योगिक क्षेत्र असल्याने येथील राजकारण नेहमी चर्चेत असतं. स्थानिक मुद्दे जसे जमीन अधिग्रहण, प्रकल्प, रोजगार यावरून नेते कार्यकर्त्यांना जोडून ठेवतात. पण आता पक्षातील अंतर्गत वादामुळे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. राजीनामा देणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे की ज्यांनी पक्षासाठी जीवाचं रान केलं त्यांना डावललं जातंय आणि नव्याने आलेल्यांना महत्त्व दिलं जातंय. हा प्रकार पक्षाच्या हिताचा नाही. रायगड जिल्ह्यात महायुतीची स्थिती आधीपासूनच गुंतागुंतीची आहे. येथे भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट असे तीन प्रमुख गट आहेत. विधानसभा निवडणुकीतही येथे स्पर्धा तीव्र होते. उरणमध्ये भाजपाचे आमदार महेश बालदी आहेत.
तर पनवेलमध्ये प्रशांत ठाकूर. शिंदे गटाला येथे आपली ताकद वाढवायची आहे, पण आता हा धक्का बसला आहे. महापालिका निवडणुकांपूर्वी असा अंतर्गत बघड निर्माण झाल्याने शिंदे गटाच्या नेत्यांना कार्यकर्ते मनधरणी करावी लागेल. मित्रांनो, राजकारणात नाराजी आणि पक्षांतर हे नेहमीच घडतं, पण सामूहिक राजीनामा हा मोठा इशारा असतो. उरणमधील हे प्रकरण शिंदे गटासाठी निवडणुकांपूर्वी डोकेदुखी ठरू शकतं. जर ही नाराजी वाढली तर कार्यकर्ते दुसऱ्या पक्षाकडे वळू शकतात किंवा स्वतंत्रपणे लढू शकतात. दुसरीकडे ठाकरे गट किंवा इतर पक्ष याचा फायदा घेण्याच्या प्रयत्नात असतील. शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणात उरण सारख्या भागातून आलेला हा धक्का महायुतीला एकत्र राहण्याचा संदेश देतोय. निवडणुका जवळ आल्या की अंतर्गत वाद बाहेर पडतात. पुढचे दिवस यातून काय घडामोडी घडतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. तुम्हाला प्रकरण कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.